शिकवणी वर्गात विद्यार्थ्याला पेन टोचण्याची शिक्षा दिली. Nagpur च्या शिक्षिकेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका विद्यार्थ्याने दुसऱ्या विद्यार्थ्याला पेन टोचल्याचा वाद आहे. मुलाच्या हाताला पेन टोचल्यामुळे रक्त निघालंय. Nagpur च्या शिक्षिकेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले. जितेंद्र, शिकवणी वर्गातला हा प्रकार आहे. शिकवणी वर्गात विद्यार्थ्याला पेन टोचण्याची अजब शिक्षा दिल्याचा प्रकार समोर आलाय. काय या संदर्भात सविस्तर अपडेट्स?
नक्कीच करण, धक्कादायक अशी ही घटना म्हणावी लागेल, कारण यशोधरा नगर पोलीस स्टेशनमधील हे खाजगी शिकवणी वर्ग आहे. या कोचिंग सेंटरमध्ये श्रीनिधी साखरे यांचं हे कोचिंग सेंटर आहे आणि 10वी पर्यंतच्या वर्ग विद्यार्थ्यांचे शिक्षक वर्ग घेतले जातात आणि या वर्गामध्ये एका विद्यार्थ्याने दुसऱ्या विद्यार्थ्याला पेन टोचला, त्यामुळे या शिक्षिकेने त्या विद्यार्थ्यालाही त्याच विद्यार्थ्याने सांगितलं की तुम्ही पेन टोचा म्हणून, आणि ही बाब जेव्हा हातातून रक्त निघाली तेव्हा समोर आली. पालकांच्या तक्रारीनंतर यशोधरा नगर पोलीस स्टेशनमध्ये आरोपी जे वर्ग शिक्षिका आहेत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचबरोबर त्यांना नोटीस देऊन समज देऊन सोडण्यात आले. मात्र या प्रकारची जर घटना होऊ नये यासाठी देखील काळजी घेणं आवश्यक आहे पालकांची आणि तो सोबतच शिक्षिकेचीही अशा प्रकारची गैरवर्तन करू नये म्हणून ही जबाबदारी त्यांनी आपली पूर्ण करावी. करण.
अगदी खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.